Satyavichar dot in, समस्या तुमची, बातमी आमची.
महाशिवरात्री निमित्त हरिहरेश्वर मंदिरात भाविकांची दर्शनासाठी गर्दी. खेड तालुक्यातील खराबवाडी येथे डोंगरमाथ्यावर असणाऱ्या हरिहरेश्वर मंदिरावर दर्शनासाठी भाविक भक्तांची दर्शनासाठी गर्दी पाहायला मिळाली. औद्योगिक वसाहतीमध्ये उंच डोंगरावर असणारे हे देवस्थान सर्वांचे लक्ष आकर्षित करून घेते. नवसाला पावणारा देव व पुरातन काळातील मंदिर अशी ख्याती असणाऱ्या या मंदिरात सकाळपासूनच हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. हरिहरेश्वर मंदिराला ऐतिहासिक वारसा आहे. पुरातन काळापासून हे मंदिर या ठिकाणी स्थित आहे. या मंदिरात पूर्वीच्या काळी ज्येष्ठ लोकांकडून आख्यायिका सांगितल्या जात असे. मंदिरात दर सोमवारी, श्रावण महिन्यात तसेच महाशिवरात्रीला भाविक भक्तांची गर्दी होत असते. महाशिवरात्री निमित्त मंदिरात येणाऱ्या भाविकांची फराळाची सोय व्हावी, यासाठी खराबवाडी ग्रामस्थ, देवस्थान समिती, परिसरातील भाविक यांच्या सहकार्यातून सातशे किलो साबुदाणा खिचडी, वीस हजार केळी आदी उपवासाच्या पदार्थांचे वाटप करण्यात आल्याची माहिती बाजार समिती संचालक हनुमंत कड यांनी दिली.
श्री हरिहरेश्वर देवस्थान हे अत्यंत खराबवाडी येथील पौराणिक देवस्थान असून अत्यंत जुन्या पिढीतील अनेक लोकांच्या माहितीप्रमाणे या ठिकाणी हे देवस्थान जागृत देवस्थान आहे. हे देवस्थान या ठिकाणी गेल्या पंचेचाळीस वर्षापासून शिवलेल्या अमृताचं पारायण तीन दिवसाचं करत असून या ठिकाणी शिवरात्रीच्या दिवशी साबुदाण्याची खिचडी ही दहा किलो साबुदाणा खिचडी वाटपापासून सुरुवात झालेली होती. आज रोजी या ठिकाणी गेल्या वर्षापासून सातशे किलो साबुदाणा, साडेतीनशे किलो शेंगदाणा, चारशे किलो बटाटा, मिरची, त्याचबरोबर वीस हजार केळी आणि वीस ते पंचवीस हजार ड्रोनच्या रूपाने या ठिकाणी प्रसादाचं वाटप होतं. या ठिकाणी पंधरा ते वीस हजार भाविक या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेत असून हे देवस्थान अत्यंत नावारूपाला आलेलं आहे आणि अत्यंत लोकांच्या नवसाला पावणारे हे हरिहरेश्वर देवस्थान आहे. या ठिकाणी लोकांची प्रचंड अशी श्रद्धा असून आजूबाजूच्या दहा गावातील लोक या ठिकाणी दर्शनाला येतात आणि त्याचा लाभ घेतात.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.